नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आता उन्हाळा आलाय म्हणजे उन्हाळी कामं सुरू. आता आपण प्रथम वेफर्स तयार करू आणि पांढरे शुभ्र खुसखुशीत हे असे सुंदर वेफर्स, पांढरे शुभ्र आणि पांढरे झाल्यावर तळल्यावर सुद्धा इतके पांढरे शुभ्र, लाल सुद्धा नाही, खूप सुंदर अगदी आणि खुसखुशीत, खायला पण अगदी कुरकुरीत, खूप छान. चला मग आपण आता वेफर्स करायला जाऊया. बटाट्याचं मी पूर्ण साल काढलं आणि मैत्रिणींनो बटाट्याचं साल काढलं की असं ठेवायचं नाही, पाण्यात ठेवायचे बटाटे साल काढेपर्यंत. सतत पाणी. वेफर्स केले तरी मी 3 पातेली घेतली लागोपाठ. स्वच्छ धुवायचं म्हणजे काय होईल, बटाटा काळा पडणार नाही, वेफर्स आपले इतके पांढरे शुभ्र होणार आहेत ना, खूप सुंदर होणार आहे. तुम्ही करून बघा, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी अशी पूर्ण बटाट्याची सालं काढली. आता नळ्याखाली चांगले खळखळ धुवायचे. बटाट्याला कसं चिप्सला भरपूर धुवायचं पाण्याने, त्याचा स्टार्च पूर्ण घालवायचा. संपूर्ण बटाटा स्वच्छ धुवून, बटाटा असा किसताना सुद्धा असा ताटलीत ठेवूच नका, लगेच पाण्यात, म्हणजे वेफर्स इतके पांढरे शुभ्र होणार आहेत ना. माझा व्हिडिओ बघताय पण कमेंट करत जा, म्हणजे मलाही समजेल आपला पदार्थ कसा झालाय, कळतं मलाही. धुवून झाले, आता आपण वेफर्स काढून घेऊ. किशनी सुद्धा अशी आडवी धरायची नाही, थोडीशी उभी करायची. आणि मी काय एकदा बटाटा सुरू केला ना की एकदम असा खाली धरते, भराभरा किसायचं नाही, गडबड करायची नाही. एक असं दाखवू का तुम्हाला, हे बघा मस्त येत आहेत वेफर्स, किती छान येत आहेत, सुंदर येत आहेत. म्हणजे बटाटा घेतला ना मैत्रिणींना की असा पूर्ण त्याला सोडायचा नाही, म्हणजे चांगला मोठा पण वेफर्स 4-5 पाण्याने चांगले स्वच्छ, पांढरं पाणी स्वच्छ अगदी गेले. हे पांढरे शुभ्र हे बघा वेफर्स. हे रात्रभर आता असे पाण्यात ठेवायचे आणि ह्या पाण्यामध्ये एक तुरटीचा छोटा खडा टाकून ठेवायचा.
दोन्ही पातेल्यात मी आता समान वेफर्स टाकले आणि ह्या पातेल्यात एवढा बारीक छोटासा तुकडा टाकायचा तळाशी आणि ह्या पातेल्यात तुरटीचं, म्हणजे काळे पडणार नाही काय. आणि हे रात्रभर असेच झाकण लावून ठेवायचं. काल रात्री मी हे वेफर्स पाण्यात भिजत घातले, थोडी तुरटीचा खडा टाकला होता. इतके पांढरे शुभ्र झालेत ना, खूप पांढरे शुभ्र झाले. आता हे पण तुरटीचं पाणी आहे ना, हे 2-3 वेळा धुवायचं. जेवढं तुम्ही धुवाल तेवढा वेफर्स स्वच्छ, पांढरा शुभ्र. आणि किती सुंदर झालेत बघा. आता हे मी 2-3 वेळा धुवून घेते. पाणी माझं आता गरम होत आले. मी आता मीठ टाकते. हे सेंधव मीठ आहे उपासाचं. हे अंदाजे एक टाकायचं, एक 4 चमचे टाकते. 2 घेतलं मी. आता हे 2 वेळा मी पातेल्यात कसं बसतंय त्या प्रमाणात दोन वेळा घेणार शिजून. आता हे पाणी घेतलं, त्यात 4 चमचे मीठ टाकलं. मीठ आता चांगलं हलवून घ्यायचं. सेंधव मीठ टाकलंय उपवासाचं. थोडी पाण्याला उकळी आली ना की ह्यात किती बसतील, जरा थोडंही बस हलवता आलं पाहिजे. मग हे झालं की ह्याच पाण्यात परत दुसरे टाकायचे. पाणी आता आपलं उकळलं. आता आपण ह्यात बसतील एवढे वेफर्स टाकून थोडं आता हे लावून घ्यायचं. थोडं हलवून घ्यायचं, जास्त हलवायचं नाही, मोडतील. आणि एक 5 मिनिटांनी परत खालीवर करायचं, म्हणजे खालचे शिजतात, वरचे शिजत नाहीत. मग खालवर केलं की सगळं पूर्णपणे शिजतात. थोडं बघायचं असं 60-70% शिजले की काढायचं, झालं.
आणि मग अशा चाळणीवर निथळायचे, म्हणजे पाणी चांगलं निथळायचं. अशा प्रकारे आपले वेफर्स वाळायला तयार झाले. एक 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 टाकायचा. इतके सुंदर झालेत ना, तुम्ही करून बघा. थोडा जरी व्हिडिओ आवडला माझा तरी मला लाईक करा. व्हिडिओ मात्र पूर्णपणे बघा. खूप छान वेफर्स झाले. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने माझे पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स पातळ इतके सुंदर झालेत ना. बटाटे सुद्धा वेफर्सला मोठे घ्यायचे आणि धुवायचे चांगले, पांढरे शुभ्र झाले. आता आपण तळून बघू. आपण वेफर्स तळायला घेऊ. प्रथम एक टाकते, तेल तापलंय का बघते. वा, सुंदर पांढरे शुभ्र छान होत आहे, पांढरे शुभ्र होत आहेत. इतके छान वेफर्स होत आहेत, पांढरे शुभ्र. असे तळून इतके पांढरे शुभ्र सुंदर आणि खुसखुशीत होतात. तुम्ही करून बघा. नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. खूप छान आहे रेसिपी, इतके आणि कुरकुरीत झाले बघ, खूप छान लागतात आणि घरच्या घरी सुंदर. Bye bye.